नमस्कार शेतकरी बंधूंनो, मध्य प्रदेश आणि विदर्भामध्ये मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी चारकोल रॉट आणि क्लोरेशियम रॉट हे मूळकूज आणि खोडकूज झाल्यामुळं सोयाबीन हे परिपक्वता अवस्थेच्या आधीच एकदम करपून गेलं आणि त्यामुळं उत्पादनामध्ये मोठी घट झाली. त्याला एक वाण जे आहे पांढऱ्या फुलाचं वाण अकरा पस्तीस हे सहनशील असल्यामुळं ते बळी पडलं नाही आणि त्यामुळं यावर्षी बऱ्याच ठिकाणी पांढऱ्या फुलाच्या वाणाची चर्चा आहे. पांढऱ्या फुलाच्या वाणं अनेक कंपन्यांनी स्वतःचं रिसर्च म्हणून बाजारात आणलं आहे, पण बहुतांश कंपन्यांचं रिसर्चमध्ये जे सुधारित विद्यापीठाचं R V S M अकरा पस्तीस हे वाण आहे तेच त्यांनी रिसर्च नावं दिली आहेत. मग एवढं महागाचं रिसर्चचं बियाणं घेतल्यापेक्षा पांढऱ्या फुलाचं R V S M अकरा पस्तीसच ओरिजिनल बियाणं जर घेतलं तर नक्कीच आपल्याला पैशामध्ये बचत होईल. त्यामुळं बूस्टरचं booster R V S M अकरा पस्तीस तुम्हाला एकवीसशे बावीसशे रुपयाला पंचवीस किलोची बॅग मिळेल, जी इतर वाणांच्या पांढऱ्या फुलांचे इतर कंपन्यांच्या वाणापेक्षा निश्चितच स्वस्त राहील, उच्च गुणवत्ता राहील आणि वाजवी किंमतसुद्धा राहील. बूस्टरकडं पांढऱ्या फुलाचे दुसरे दोन वाणंसुद्धा स्वतःचे रिसर्च हुतुतू आणि खो खो आहे. मात्र इतर कंपन्या जे पांढऱ्या फुलाचं वाण म्हणून देत आहेत, बऱ्याचशा कंपन्या जे देत आहेत त्याच्यामध्ये अकरा पस्तीस आहे आणि ते अकरा पस्तीस आपण अकरा पस्तीस नावानंच देत आहो. Booster R V S M अकरा पस्तीस जे सगळ्यात स्वस्त पंचवीस किलोची बॅग ही एकवीसशे किंवा बावीसशे रुपयाला मिळेल इतर वाणं घेतल्यापेक्षा पांढऱ्या फुला. R V S M अकरा पस्तीस हे सुधारित वाण आपण घेऊ शकतो, ज्याची किंमतसुद्धा कमी आहे आणि पांढऱ्या फुलामध्ये इतर वाणांपैकी बूस्टर हुतुतू, बूस्टर खो खो हे सुद्धा पांढऱ्या फुलाचे आणि चारकोल रॉट आणि क्लोरेशियम रॉट या रोगाला बळी न पडणारे वाणं आहे. यांच्यापैकी कुठलंही वाण आपण घेऊ शकता. मात्र त्यासाठी R V S M अकरा पस्तीसच जर पाहिजे असेल तर त्याच नावानं घे घ्यावं. त्यासाठी इतर कंपन्यांचं रिसर्च म्हणून तेच बियाणं आपण बियाणं फोडून बॅग पाहू शकता, बॅगमधलं बियाणं हातात घेऊन पाहू शकता. जर अकरा पस्तीसचं बियाणं आणि दुसऱ्या रिसर्चचं बियाणं जर सारखंच असेल तर अकरा पस्तीसच आपण घेणं आपल्याला फायद्याचं ठरेल.